बातमी बीडमधून. बीडमध्ये शिवराज दिवटे अमानुष मारहाण प्रकरणी मराठा संघटना आक्रमक झालेली आहे आणि मराठा संघटनांकडून उद्या बीड बंदची हाक दिलेली आहे. मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, शिवराज दिवटे याला अमानुषपणे मारहाण झाली होती. रिंगण करून चार ते पाच जणांच्या टोळक्याकडून अमानुष मारहाण झाली होती. यामध्ये दिवटे जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र बीड बंदची हाक ही मराठा संघटनांकडून देण्यात आली आहे.
बीड जिल्ह्याची होणारी बदनामी थांबली पाहिजे, यासाठी शासनाने आणि प्रशासनानं गंभीर दखल घेऊन आरोपी कुठलेही असोत त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, आरोपींना कडक शासन झालं पाहिजे, आरोपींना मोका लागला पाहिजे. यासाठी उद्याचा बंद हा उत्स्फूर्तपणे शांतताप्रिय अठरा पगड जातीच्या सगळ्या बांधवांनी पुकारलेला आहे आणि आम्ही सुद्धा त्या बंदमध्ये सहभागी होऊन शांततेच्या मार्गाने आम्ही शिवराज भैया दिवटे असतील किंवा संतोष भैयाचे असतील मारेकरी जे सापडले नाहीत ते सापडण्यासाठी आम्ही प्रशासनाला आणि शासनाला या बंदच्या माध्यमातून आवाहन करणार आहोत.